वसई विकासिनी आणि वसई विरार शहर महापालिका आयोजित एकोणीसव्या वाळूशिल्प स्पर्धेसाठी आज प्रमुख पाहुणे आणि ज्यांनी खूप चांगलं भाषण केलं असे डी सी पी जयंत बगवाडे साहेब, अर्नाळ्याचे पोलीस निरीक्षक पाटील साहेब, आमचे सगळे संस्थेचे पदाधिकारी, परीक्षक आणि आमचे प्रिन्सिपॉल, शिक्षक आणि उपस्थित सर्व कलाकार मित्रांनो, गेले एकोणीस वर्ष वसई विकासिनी हे वाळूशिल्प निसर्ग चित्रण स्पर्धा उद्या त्याचा बक्षीस समारंभ आहे आयोजित करत आहोत. भगवान साहेब, या शेवटी स्पर्धा आयोजित करतो तर शेवटी अर्थपुरवठा लागतोच आणि महापालिका स्थापन होण्याच्या आधी नवघर माणिकपूर नगर परिषद होती, तर ती या अशा स्पर्धांना आर्थिक मदत देत होती. महापालिका स्थापन झाल्यापासून महापालिका या स्पर्धा आयोजित करण्यासाठी अर्थपुरवठा करत आहे. गेल्या एकोणीस वर्षात खूप काही तुमच्यासारखे कलाकार निर्माण झालेले आहेत, म्हणजे उद्या जास्त दिसतील ते. आज रेतलेकर सरांनी सुंदर वर्णन केलं वाळू शिल्पाचं, की ज्याच्यात काय आता एक समुद्राची लाट आली की तुमचं वाळू शिल्प गेलं, किंवा जरासं ऊन पडलं का ती वाळू ढासळत जाणार. पण अशाही परिस्थितीत स्प्रे मारून हे करून तुम्ही ते वाळू शिल्प तयार केलेलं आहे. आणि भगवान साहेब गेले अनेक वर्ष सामाजिक प्रश्न असतात ते त्या वाळू शिल्पातून दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. आजच्या वाळू शिल्पाचं सामाजिक उपक्रम म्हणजे पाणी आणि पर्यावरण. असं म्हणतात की तिसरं महायुद्ध कदाचित पाण्यावर होईल. पाण्याचा आपण ठिकठिकाणी बघतोय, टंचाई काय निर्माण होते. वसई विरारमध्ये सध्या तरी पाणी टंचाई नाहीये, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि प्रयत्नाने. पण जिथे ग्रामीण भागात थोडीशी काहीतरी आहे. आणि पर्यावरण हा विषय तर सगळ्यांना आपल्याला ज्वलंत आहे. म्हणजे याच्यात त्याच्यात बघितलं तर प्लास्टिक गाईच्या पोटात गेलाय, गाई हे केलेलं आहे, कासवाच्या पोटात गेलाय, काही ठिकाणी मासा गटाराच्या पाण्याला हे केलेलं आहे, मग त्याच्यातले छोटे छोटे मासे मरण पावले. असे अनेक ज्वलंत विषय गेली अनेक वर्ष वसई विकासिनी या वाळू शिल्पाच्या माध्यमातून सगळ्या लोकांना दाखवत आहे. आणि आपण सगळे कलाकार, जवळजवळ अठ्ठेचाळीस टीम आणि अडीचशे विद्यार्थी मिळालेली मॅडम मला वाटतं, आपण तरी पण काही ठिकाणी स्पर्धा असल्यामुळे विद्यार्थी कमी झाले. साहेब, उद्या कदाचित निसर्ग चित्र स्पर्धेमध्ये जास्त विद्यार्थी येतील आणि आम्हाला सकाळी आल्यापासून वाटणार नाही कुठे कुठे विद्यार्थी बसतात आणि ऍक्च्युअल वसई चित्रामधून दाखवतात. वसई किल्ल्यापासून पापडी बाजार असेल, मूळची वस्ती असेल वसईची. त्यामुळे खूप चांगला विषय तुम्ही हा दाखवलेला आहे आणि तुमचं सहभाग घेतलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचंच मी अभिनंदन करतो. बक्षीस तर चारच जणांना मला वाटतं मिळणार आहेत, परंतु इतकी मेहनत घेऊन तुम्ही वाळूशिल्प केलेली आहेत, त्यामुळे सगळ्यांना तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि पाठारे सरांनी सांगितलं की राज्यस्तरीय राष्ट्रीय स्तरावर कशी नेता येईल या दृष्टीने कदाचित बॉडी आली तर निश्चित रूपाने वसई विरार शहर महापालिकेमार्फत जास्त अर्थपुरवठा केला जाईल आणि त्यामुळे राष्ट्रीय स्तरावर आपल्याला स्पर्धा करता येईल आणि त्या दृष्टीने निश्चित रूपाने आम्ही प्रयत्न करण्याचं आश्वासन देतो. आणि पुन्हा एकदा आपण भाग घेतलेल्या सगळ्यांचं आणि बक्षीस मिळालेल्या सगळ्यांचं विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर.